विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत. जिकडे तिकडे महाविकास आघाडी असेल, महायुती असेल किंवा आता नव्याने परिवर्तन महाशक्ती अशी शक्ती उभी राहिलेली आहे. या सर्व आघाड्यांचा जेव्हा आपण विचार करायला लागतो तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये परिवर्तन शक्ती जी महाशक्ती नव्यानं उभी राहिली आहे त्यांची नुकतीच सभा झालेली आहे आणि या सभेमध्ये अनेक विधानं त्या सभेमध्ये नेत्यांनी केलेली आहेत. नेमकी परिवर्तन शक्ती काय असणार आहे किंवा परिवर्तन महाशक्तीमध्ये कोणते कोणते नेते आहेत आणि हे नेते नेमके कोणत्या कोणत्या भागामध्ये प्रभावशाली आहेत आणि या नेत्यांच्या माध्यमातून काय भूमिका असणार आहे परिवर्तन महाशक्तीची, ते यशस्वी होतील का, या सर्व प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. परिवर्तन महाशक्ती आपण पाहतोय की बच्चू कडू असतील किंवा त्यांचे इतर सहकारी असतील, अशा सर्व नेत्यांनी मिळून परिवर्तन महाशक्ती ही आघाडी उभी केलेली आहे. आणि परिवर्तन महाशक्ती जी आहे ती महाराष्ट्रातल्या मोजक्या नेत्यांनी तयार केलेली आघाडी आहे. त्या त्या भागामध्ये त्या त्या नेत्यांचं वर्चस्व आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर कुठल्याही एका नेत्याचं वर्चस्व नाही आणि म्हणून ही परिवर्तन महाशक्ती आपल्या आपल्या भागामध्ये वर्चस्व असल्या कारणाने या परिवर्तन महाशक्तीचा येत्या निवडणुकीमध्ये खरंच फायदा होईल का किंवा या नेत्यांना फायदा होईल का, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तिसरा पर्याय उभा राहील का, हे पाहण्यासारखं असणार आहे. विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत. परिवर्तन महाशक्तीने नुकतीच सभा घेतलेली आहे आणि या सभेच्या माध्यमातून नेत्यांनी केलेले विधानं आणि नेमक्या या परिवर्तन महाशक्तीमध्ये कोणते कोणते नेते आहेत हे आपण सविस्तर पाहूयात. पहिल्यांदा आपल्याला पाहता येते विदर्भातील खरं तर दिव्यांगांसाठी काम करणारे, सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे सर्वसामान्यांचे नेते म्हणून ज्यांचा बोलाबाला आहे असे बच्चू कडू. खरं तर बच्चू भाऊ कडू यांचं कार्य दिव्यांगासाठी महत्वाचं आहे आणि महाराष्ट्रभर त्यांच्या कार्याचा गवगवा आपल्याला दिसून येतो. तर या परिवर्तन महाशक्तीमध्ये बच्चू कडू हा एक व्हिडिओ असणार आहे. पुढे आपण पाहतोय की राजू शेट्टी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती लढण्याचं काम खरं तर खरं तर आपण पाहतोय स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केलेलं आहे. आणि या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सर्वेसर्वा राजू शेट्टी देखील या परिवर्तन महाशक्तीमध्ये असणार आहेत आणि मग त्यांचा प्रभाव देखील महाराष्ट्रभर कमी अधिक आहे. त्यांच्या भागात त्यांचा प्रभाव असल्या कारणाने आणि महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना जे कार्यकर्ते आहेत, त्यांचे एकूणच पदाधिकारी आहेत, याचा देखील फायदा या परिवर्तन महाशक्तीला होण्याची दाट शक्यता आहे. दुसरे नेते आहेत राजर्षी शाहू महाराजांचे तेरावे वंशज असलेले आणि आपण पाहतोय गेल्यावेळी बीजेपीला खरं तर साथ देणारे आणि त्या त्यासोबतच बीजेपीतून खासदार त्यांच्या कुटुंबामध्ये असलेले आणि आता या परिवर्तन महाशक्तीमध्ये फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन परिवर्तन महाशक्तीमध्ये नेतृत्व करायला निघालेले खरं तर संभाजी भोसले. संभाजी भोसले हे या परिवर्तन महाशक्तीचे एक महत्त्वाचं नाव आहे, कारण ते छत्रपती शाहू महाराजांचे तेरावे वंशज असल्या कारणाने आणि एकूणच शाहू महाराजांच्या छत्रपती शिवरायांचे वंशज असल्या कारणाने आपल्या एक लक्षात येतं की त्यांचा देखील दबदबा महाराष्ट्रामध्ये आहे आणि म्हणून संभाजी भोसले यांचं देखील नाव सर्वात महत्त्वाचं या परिवर्तन महाशक्तीमध्ये आपल्याला दिसून येते. परिवर्तन महाशक्तीमध्ये बच्चू कडू असतील, राजू शेट्टी असतील आणि संभाजी भोसले असतील या तीन नेत्यांचा दबदबा आहे. आणि आपण पाहतोय स्वतंत्र भारत पक्ष नावानं ज्यांनी काम केलं असे काम करणारे वामनराव चटप हे देखील या आघाडीमध्ये आहेत, या परिवर्तन महाशक्तीमध्ये आहेत. आणि या महाशक्तीमध्ये हे सर्वसामान्य कुटुंबातून आलेले नेते आहेत. एक संभाजीराजे भोसले सोडले तर बाकी सर्व जे काही नेते आहेत ते सर्वसामान्य कुटुंबातून आणि सर्वसामान्यांचे लढे उभे करून सर्वसामान्यांचे कामं करून या परिवर्तन महाशक्तीचं नेतृत्व करत आहेत. आपण पाहतोय चौथे जे नेते आहेत, पहिले बच्चूभाऊ कडू असतील, राजू शेट्टी असतील किंवा संभाजी भोसले असतील, त्यानंतर वामनराव चटप असतील आणि पाचवे नेते आहेत शंकर अण्णा धोंडगे. खरं तर शंकर अण्णा धोंडगे हे मराठवाड्यातले भूमिपुत्र आहेत आणि मराठवाड्यातलं सर्वात महत्त्वाचं नाव, राजकारणातलं नाव आणि मराठवाड्यातलं एकेकाळचं वादळ ज्यांना संबोधलं जायचं असे शंकर अण्णा धोंडगे आहेत. शंकर अण्णा धोंडगे देखील महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः त्यांचा मराठवाड्यामध्ये दबदबा आहे. त्यांचेही कार्यकर्ते हे मराठवाड्यामध्ये आहेत. एकेकाळी चांगलं काम त्यांनी केलेलं आहे, त्यामुळे ते देखील या परिवर्तन महाशक्तीचे एक खम एक खांब आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. आणि मग त्याच्या त्यांच्यासोबतच जय जवान जय किसान पक्षाचे ना, नारायण नारायण अंकुश असतील हे देखील या आघाडीमध्ये आहेत. म्हणजे एकूणच काही तिसरी जी आघाडी आघाडी आहे परिवर्तन महाशक्ती नावाने, हे परिवर्तन महाशक्तीतून जे काही नेते आलेले आहेत, जे काही नेतृत्व करणारे आहेत, यांचं नेतृत्व त्यांच्या त्यांच्या भागामध्ये तर आहेच आहे, परंतु कमी अधिक प्रमाणात महाराष्ट्रात देखील त्यांचं नेतृत्व, त्यांचं नाव आहे. आणि मग परिवर्तन महाशक्तीचं स्टेज खरं तर बच्चूभाऊ कडूंनी काल गाजवलेलं आहे. बच्चूभाऊ कडूंनी ज्या पद्धतीने त्या स्टेजवरून भाजप असेल, काँग्रेस असेल यांची पोलखोल केलेली आहे, यावरून सिद्ध होतं की परिवर्तन महाशक्ती येत्या काळामध्ये काहीतरी वेगळा प्रयोग करून खऱ्या अर्थानं तिसरा पर्याय, सक्षम पर्याय उभा करण्याची दाट शक्यता आहे. यासोबत मात्र एक सर्वात महत्त्वाचं, सुरुवातीच्या काळामध्ये या परिवर्तन महाशक्तीमध्ये बच्चूभाऊ कडू सोबत, राजू शेट्टी सोबत आपण राजरत्न आंबेडकरांचं नाव जोडलेलं होतं, परंतु राजरत्न आंबेडकर मात्र कालच्या परिवर्तन महाशक्तीमध्ये कुठे दिसलेले नाहीत, त्यांचा त्यांचं नावही दिसलेलं नाही. याचा अर्थ ते परिवर्तन महाशक्तीसोबत आहेत की नाहीत हे अजून स्पष्ट झालेलं नाही. आणि म्हणून आज आपण पाहतोय राजरत्न आंबेडकर आणि जरांगे पाटील या दोन्ही नेत्यांचं या परिवर्तन महाशक्तीमध्ये कुठेच नाव दिसून आलेलं नाही. याचा अर्थ ही परिवर्तन महाशक्ती या चार पाच नेत्यांच्याच खांद्यावर उभी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणजे त्या काळामध्ये सक्षम असा तिसरा पर्याय देण्यासाठी महाराष्ट्रामध्ये तिसरा सक्षम पर्याय दिसून येत नव्हता, परंतु मध्यंतरी वंचित बहुजन आघाडीच्या रूपाने तिसरा पर्याय उभा राहतो की काय ही शंका होती, राहील असं वाटत होतं, ही आशा होती, परंतु परिवर्तन महाशक्तीच्या आधी वंचित बहुजन आघाडीला हे यश आलेलं नाही आणि तिसरा पर्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी अपयशी ठरली हे मागच्या निवडणुकीमध्ये. परंतु येत्या निवडणुकीमध्ये आता चार आघाड्या आपल्याला दिसून येत आहेत, महाविकास, महायुती, परिवर्तन महाशक्ती आणि वंचित बहुजन आघाडी जी जी काही छोटे मोठे पक्ष असतील, आदिवासी समाज असेल, संघटना असतील, पक्ष असतील, यांना घेऊन जाणारा चौथी आघाडी म्हणून देखील आपण वंचित बहुजन आघाडीकडे पाहू शकतो. म्हणजे परिवर्तन महाशक्तीची कालची सभा ही यशस्वी झाली, परंतु या शक या परिवर्तन महाशक्तीला येत्या काळामध्ये यश मिळेल का हे पाहण्यासारखं असणार आहे. धन्यवाद.